सोशल मीडियावर एका वडिलांचे खूप कौतुक होत आहे, ज्यांना लोकांनी फादर ऑफ the year अशी उपाधी दिलेली आहे. खरं तर शाळेच्या एका कार्यक्रमात जेव्हा या व्यक्तीची मुलगी डान्स विसरते तेव्हा पुढं काय होतं ते बघा. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. कार्यक्रमादरम्यान जेव्हा त्या व्यक्तीची मुलगी डान्स विसरायला लागली तेव्हा प्रेक्षकांमध्ये बसलेले वडील स्वतः नाचले आणि आपल्या मुलीला डान्सची आठवण करून दिली. या क्षणांनी सोशल मीडियावर अनेकांची मने जिंकून घेतलेली आहेत. हा व्हिडिओ चोवीस सेकंदाचा आहे, ज्यात आपण स्टेजवर निरागस मुलींचा एक गट नाचताना पाहू शकतो. एक मुलगी डान्स स्टेप्स विसरायला लागते. अशावेळी प्रेक्षकांच्या मधोमध बसून तिचे वडील स्वतः नाचतात आणि मुलीला डान्स स्टेपची आठवण करून देतात. मग पप्पांना पाहून मुलगी आपला डान्स पूर्ण करू लागते. प्रेक्षकांमध्ये बसलेल्या कोणीतरी हे दृश्य टिपले. स्टेजवर उपस्थित असलेल्या मुली दिलेर मेहंदी यांच्या टुनुक टुनुक या गाण्यावर नाचत होत्या. कोट्यवधी लोकांच्या हृदयाला स्पर्श करणारा हा व्हिडिओ I F S अधिकारी दीपांशु खाबरा यांनी शेअर केलेला आहे.